नमस्कार मित्रांनो, की यंदा हे उन्हाळा सुरू झालाय, फेब्रुवारीपासून उन्हाळा लागतोय, 15 फेब्रुवारी नंतर उन्हाळा सुरू होऊन जातो आणि इतकं प्रचंड ऊन आहे यावर्षी आणि गरमी पण लई आहे, म्हणजे प्रचंड गरमी, उष्णता, ऊन हे खूप आहे. आणि काय होतंय की त्याच्यात कधी मधी वातावरण बी चेंज होतंय, की आपण आता बघतोय की ढगाळ वातावरण आहे. <coughs> 28-29 तारखेपासून 2-4 दिवसापासून वातावरण चेंज झालंय आणि मोसम विभागाने सांगितलं की बाबा काही काही ठिकाणी पाऊस पण पडेल. पण काय होतंय मग असं वातावरणाचं जे आहे किंवा निसर्गाचा जो रस होत चालला ना मित्रांनो, का जिथं पहिले जंगलं होती तिथं आता जंगलं नाही ठेवताना पार इमारतीचे मोठे मोठे जंगलं झाली आणि त्याच्यातून जी उष्णता निर्माण होऊ लागली, म्हणजे निसर्ग म्हणतो ना आपण कोपला, तर त्याचे कारण हे की मानवाने काय केलं की निसर्गाकडे लक्ष द्यायचे कामच ठेवले नाही. आपण बी शेतकरी वर्ग आहे मित्रांनो, आपण बी आपल्या शेतीतले बघा बांधावरचे झाडं म्हणा किंवा साईडला आजूबाजूला आपले झाडं असतात, हे झाडं पण आपण कापू राहिलो, म्हणजे शेतकरी पण त्याच गोष्टी करू राहिला. आणि सगळ्यात जास्त गरज काय आहे निसर्गाची, तर ती सगळ्यात जास्त गरज शेतकऱ्याला आहे. पण शेतकरी पण तशा पद्धतीने ती मनावर घेत नाही, कारण हे तर आपण सिटीनं तर पाहिलं, जेवढे प्रचंड सिटी वाढायला लागली, जे शहर वाढलेले, यांनी काय केलंय की जंगल जंगल उद्ध्वस्त केले आणि तिथं मोठे मोठे इमारतीच्या बिल्डिंगी बांधल्या, टावर बांधले. म्हणजे काय झालंय की एक निसर्गाला जे अनुकूल वातावरण पाहिजे त्याच्यासाठी ते झाडी जे पाहिजे ते राहिलं नाही. आणि दुसरी गोष्ट की बुवा त्यांना तर ठीक आहे, त्यांचं ते शहर वाढणीकरणाचं म्हणा काय म्हणा की याच्याकडे ते निसर्गाकडे अजिबात लक्ष देईना. पण आपण शेतकरी असताना आपण पण निसर्गाकडे लक्ष द्यायला तयार नाही मित्रांनो. आपण बी आपले बांधाचे झाडं कापणं, ती विकणं किंवा त्याला ते जाळून टाकणं, काढणं. पण काय होतंय की थोडंफार जरा आपलं, आपण त्याला काय म्हणतो, वसा म्हणते, आमच्याकडे वसा म्हणते त्याला. झाडाची सावली पडल्यानंतर तिथं काय होते की माल येत नाही आणि मग आपण काय करतो की ते झाड काढून टाकतो ते माल यायसाठी. पण याची जी हानी आहे मित्रांनो, की याची हानी आपल्यालाच होऊ राहिली, आपल्या शेतकऱ्याला होऊ राहिली. आणि ज्यावेळेस असे उन्हाचा जो काळ असतो, प्रचंड ऊन असतं, त्या काळात ते झाड आपल्याला सावली देतं. म्हणजे आपण शेतकरी जे लोक आहे ना, की आपण उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा ज्या ज्या वेळेस असेल की आपण त्या झाडाखाली बसूनच भाकरी खाणार, तिथंच आपला थोडंफार विश्रांती पण त्या झाडाखाली आपण घेतो दुपारच्याला उन्हाळ्यामध्ये. आणि आपण असे जे झाड आहे की बुवा हे मला सांगायचं हेच आहे की आपल्याला जरा निसर्गाचा जर समतोल बघायचा असेल किंवा योग्य वेळी आपल्याला पाऊस पाहिजे असेल किंवा जास्त तीव्रतामध्ये ऊन नसलं पाहिजे, तर ह्यासाठी आपल्याला या गोष्टी करणं खूप आहे.
पण आपणच करीत नाही असं नाही, पण आपण एक शेतकरी असताना आपण ते सांभाळलं पाहिजे. ही तर सगळ्याची जबाबदारी आहे, आपली शेतकरीची आहे असं मी म्हणत नाही. ही सगळ्याच्या मानवाची जबाबदारी आहे की निसर्गाचा समतोल ठेवणं हे सगळ्याचं कर्तव्य आहे, पण ते नाही करत. पण आपल्याला काय आहे की आपण शेतकरी असल्यामुळे की आपल्याला त्याची जास्त गरज असल्यामुळे की आपण ह्या गोष्टी जरा केल्या ना आपल्या आपल्या हद्दीतल्या, आपल्या शेतामधल्या, तर हे पण चांगलं आहे. ठीक आहे, आता काही गोष्टी आपण जे झाडं जे चांगले नाही किंवा आपण त्याला काय म्हणू की बाबा जे येडबाबळीसारखे जे बाबळे की निकळ काटेचे, हे कट केले तर ठीक आहे, पण तुम्ही फळाची झाडं म्हणा किंवा लिंब म्हणा, हे जे झाडं आहे सावली देणारे, चिंच झाले, हे झाडं आपण आपल्या बांधावरून काढून टाकतो आणि त्याचा पश्चाताप नंतर आपल्याला होत चालतो. कारण कधी कधी असं होऊन जाते की काही काही असे बांधरे की पुरे बांधाची म्हणजे चकड करून टाकतात ते, आणि भाकरी खायला दुसऱ्या शेताच्या झाडाखाली जाऊन दुसऱ्या शेतात जाऊन भाकरी खातात. म्हणजे इतकी बिकट काही काही अशी अवस्था करून ठेवतात. कारण आपल्या शेताला बांधाच्या कडाला झाडं असायलाच पाहिजे आणि ते आपण ठेवले पाहिजे, कारण सावली ते एक फायदाच आहे, पण हे निसर्गाचा समतोल बी आपल्याला राखण्यासाठी आपण ते केलं पाहिजे. आता ठीक आहे, तिथं थोडंफार नाही पिकल्या जात, काही अडचण नाही, आपण त्याच्या फाट्या हे करून खालच्या येणाऱ्या ढाळू शकतो. ह्या गोष्टी आपण जर केल्या ना मित्रांनो, तर कमीत कमी आपण शेतकरी आहे तर बुवा ते आपण द्यायला पाहिजे. आता यांना काय झालंय की आपण यावर्षी प्रचंड ऊन आहे आणि आता सध्या आपल्याला पाण्याची टंचाई भासू लागली. आता आपण एवढे प्रचंड बोर मारू राहिलो, विहिरी खांदू राहिलो, शासनाच्या अनुदानाची विहिरी चालू आहे आमच्याकडे तर भरपूर चालू आहे इकडं, आणि त्याला कुठं पाणी लागायचं पत्ता नाही. म्हणजे ते 50 फूट काय त्याचं अनुदान आहे, त्याच्या खाली पाणी पातळी एवढी खाली गेलेली आहे की फक्त पाऊस कमी झाल्यामुळे ही पाणी पातळी खाली गेली. आणि त्याला हे सगळेचं कारण म्हणजे हे निसर्गाचं जे समतोल आहे हा ठेवणं गरजेचं आहे. आज शेतकरी मस्त त्याच्या पद्धतीने लढतोय. आता बोरं मारू राहिले की काही काही ठिकाणी दिवसभर गाडी चालली त्या बोरची, तर ती एक थेंब पाणी नाही लागलं. म्हणजे काय झालं की सगळ्या गोष्टी परत तिथंच येत्या की आपण ह्या जर गोष्टी सांभाळल्या तर ह्या गोष्टीचं आपल्याला काय म्हणते त्याला, आपल्याला <coughs> ह्या गोष्टीला आपल्याला समोर जावं लागणार नाही. त्याच्यासाठी हे आपण हे कामं केले पाहिजे. आणि जर आपल्याकडे नसले तर आपण फळाची झाडं लावू शकतो, आंब्याचं लावू शकतो, चिंचेचं लावू शकतो. हे असे आपण झाडं ठेवले पाहिजे, कारण त्याच्यातून आपल्याला हे पण फायदा आहे आणि आपल्याला मिळणारा ऑक्सिजन मिळतो. दुसरी गोष्ट, आपण त्याच्या सावलीखाली जे शेतकरी असल्यामुळं जेवण करू शकतो, विश्रांती घेऊ शकतो. आपल्याकडं जनावरं असतात, आपण ते जनावरं पण त्या झाडाखाली दुपारच्या वेळी बांधू शकतो उन्हाच्या तिरवातामध्ये, की ते नेऊन ते जनावरं पण आराम करतात. म्हणून ह्या गोष्टी आपण सो खुशीनं आपण ते केले पाहिजे मित्रांनो, आणि ते आपल्याला करावाच लागतील, तरच हे दिवस शेतकऱ्यासाठी चांगले राहतील आणि पुढेही चांगले येतील. नाही तर मग हे असंच चालणार आहे आणि असं नसलं चालून द्यायचं मित्रांनो. तर याच्यासाठी झाडं लावणं, झाडं जगवणं हे आपल्याला गरजेचं आहे आणि ते इथून पुढं आपल्याला करावंच लागेल. नाही <clears throat> तर आपण 1000 फुटं खाली बोर मारला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण काय होतंय, आपण आता हे याच्या वावरामध्ये 2-2 3-3 बोर मारले, भरपूर पैसा नेऊन घातला आणि तो इतका गेला असेल की ती एक झाडाच्या सावलीमुळे जेवढं खाली माल येत नाही ना, त्याचं तेवढं नुकसान बी नसेल. तर आपण ते झाड तेवढ्या मालासाठी म्हणा किंवा त्या उत्पन्नासाठी त्याला कट केलं, विकल्या गेलं. पण विचार करा, आणि हे ज्यावेळेस बोर कोरडे जाते, विहिरी कोरड्या जाते, आपला तो आतोनात पैसा जातो, त्या झाडाचंच आपण तेवढे पैसे तर त्याच्यात नेऊन घालतो. की त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला जपास लागतील, तरच निसर्ग शेतकऱ्याला साथ देईन मित्रांनो. नाही तर निसर्गानं बी आपली चक्री आता फिरलेली आहे आणि तो तरी कवर त्याचा हे करीत राहील की आपणच आपले सगळे ध्येय धोरणं सोडून, आपली नैतिकता सोडून आपण वागू राहिलो तर निसर्गाने तर कवर साथ आपल्याला द्यावं आणि आपण तरी त्याच्याकडून का अपेक्षा करावी. हे पण कधी कधी मला वाटतंय की बुवा आपण दुसऱ्याकडून ज्यावेळेस अपेक्षा ठेवतो ना, तर आपण बी तसं वागलं पाहिजे. मी हे मताचा माणूस आहे आणि त्यावेळेसच तो आपली अपेक्षा पूर्ण करील. कारण आपल्याला <coughs> ह्या निसर्गाप्रती काही देणं आहे, कारण हे निसर्गात आपण असंच जगलो नाही. आपल्याला जो मिळतो तो ऑक्सिजन मिळतो, सावली मिळती, फळं खायला मिळतात, म्हणजे अनेक गोष्टी आहे की ते आपल्याला परत आता नव्यानं बघा, पहिलं किती झाडं राहायची, म्हणजे आमच्या आता तुम्हाला सांगतो ती रामकाठ होती ना पहिली, रामकाठ राहायची, अशी उंच राहायची, गोडबाबळ म्हणायची तिला, म्हणजे तिला काटे बी राहायचे, पण त्याच्यापासून त्या लाकडापासून काय आहे की त्यावेळेस लाकडी वखरं, टिफणी हे तयार व्हायचं आणि ते तयार व्हायचं आणि मग ते लाकडं संघाला कामं यायची आणि त्यासाठी ते राखून पण ठेवायचे ते पहिले लोक. आता तुम्हाला सांगतो लोखंड तर आता तर ते टिफन हे तर कोणी लाकडच ठेवलं नाही, त्याच्यामुळं काय झालं की ते राखायचा प्रश्न राहिला नाही. ते रामकाठ तर जवळपास आता नाहीशीच झाली. आमच्याकडं तर असं तुरळूक शेतामध्ये ती दिसत असेल एखाद्या अर्धे याच्यामध्ये, नाहीतर आता ते राहिलंच नाही. म्हणजे असे काही झाडं आहे की जे लयाला चालले ते पूर्ण त्यांचं <coughs> म्हणजे आपण त्याला काय म्हणू की पूर्ण ते नाहीशी झाली. म्हणून मित्रांनो की आपल्याला निसर्गात समतोल ठेवायचा आहे आणि आपण एक शेतकरी आहे या नात्याने आपल्याला चांगल्या पद्धतीनं की बुवा आपल्या बांदर नसतील, आज आपण आतापर्यंत उपटिली बी असतील आणि आपल्याला त्याचा फटका बी उन्हाळ्यामध्ये बसतो, कारण त्याची जाणीव आपल्याला होती. आणि जर झाली असेल मित्रांनो तर आपण एक दोन झाडं, दोन तीन झाडं बांधाची कडान लावण्यात काहीच हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, झाडं जर बांदर असले ना तर दुसरा बी बांध कोरायचं बी आपल्याकडे तक्रार येत नाही. नाहीतर काय होतं, झाडं नसले ना तर ते मग बांधावरचे काही काही ते कोरून मग इकडे येतात, मग बांधाची उजूक भांडणं लागतात. म्हणजे झाडं असलेला फायदा भरपूर आहे. झाडं दोईचे बांदर असलं ना तो राहू द्या, म्हणजे काय आहे की त्यांना त्याचं बांध कोरल्या जात नाही, पिढ्याने पिढ्या ते झाड त्या बांधाचं संरक्षण करतं. म्हणून आपल्याला झाड लावणं गरजेचं आहे आणि निसर्गाचा समतोल राखणं पण आपल्याला गरजेचं आहे. जशी आपली अपेक्षा त्याच्याकडे, तिची पण अपेक्षा आपल्याकडे काही ना काही असेल आणि आपण ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय maharashtra.